नमस्कार मैत्रिणींनो, आज मी माझ्या मुलाच्या फरमाईशने हे चाऊमिन बनवलेलं आहे. हे मी कसं बनवलं हे आज बघूया आपण. याकरता काय केलं, मी एक पॅकेट नूडल्सचं घेतलं आणि ते उकळून टाकलं. उकळून झालं की याला असं मी चाळणीमध्ये काढून थंड पाणी याच्यावरती टाकलेलं. छान असं खूप सारं थंड पाणी टाकायचं, म्हणजे याचं जे शिजण्याचं प्रोसेस आहे ते थांबून जातं आणि तेल लावून याला ठेवून द्यायचं. त्यानंतर काय, ज्या होत्या नव्हत्या त्या भाज्या घेतल्या माझ्याकडे, ज्या ज्या पण होत्या मी त्या घेतल्या आणि काहीला असं लांब लांब कापलं आणि काहीला असं मी क्रश केला आहे बारीक बारीक. यामध्ये दोन दोन चम्मच मैदा आणि कॉर्नस्टार्च टाकलेला आहे आणि यामध्ये सीझनिंग करता टाकूया मीठ टाकायचं आणि काळी मिरी पावडर टाकायचं आहे आणि चिली फ्लेक्स टाकायचं आहे. आणि या सर्व मिश्रणाला व्यवस्थित थोडं जर पाणी लागत असेल, आधी हाताने छान असं मिक्स करून टाकायचं याला आणि त्यानंतर जर पाणी लागत असेल तुम्हाला तरच यामध्ये पाणी पाण्याचं असं थोडं थोडं शिंपवायचं याच्यामध्ये पाणी आणि मग याचे छान व्यवस्थित असे गोळे तयार करून घेऊया. हे बघा. आणि मग त्यानंतर काय करायचं, याला तळून टाकू आपण तेलामध्ये. तेलामध्ये तळल्यानंतर काढून ठेवूया एका प्लेटमध्ये आणि त्यानंतर आपली सु समोरची प्रोसेस चालू करूया नूडल्स चाऊमिन बनवण्याकरता. थोडं तेल घेतलं, त्यामध्ये लसणाच्या दहा ते पंधरा मी पाकळ्या चांगलं बारीक बारीक करून त्यामध्ये टाकलेलं आहे आणि हे पातीचा कांदा आहे आणि ज्या भाज्या होत्या कॅबेज, गाजर आणि शिमला मिरची भरपूर प्रमाणात टाकलं. चाऊमिन मुलांना फार आवडते, पण भाज्यांचं प्रमाण आपण त्यामध्ये जर व्यवस्थित टाकलं तर मुलांच्या पोटामध्ये भाज्यासुद्धा जातात आणि ते नुसते मैद्याचे असतात, त्यामुळे भाज्या भरपूर प्रमाणातच टाकायचं. त्यामध्ये पुन्हा मी सीझनिंग करता काळी मिरी टाकली आणि चिली फ्लेक्स टाकलेला आहे. काळी मिरीचं पावडर आहे आणि हे जे मी आता टाकलेलं आहे हे आहे शेजवान सॉस, जे मी घरीच बनवलेलं आहे शेजवान सॉस. जर तुम्हाला ही रेसिपी बघायची असेल तर आहे माझ्या चॅनलवरती. आणि त्यानंतर यामध्ये टाकूया रेड चिली सॉस आणि त्यानंतर टाकूया ग्रीन चिली सॉस. हे दोन दोन टेबलस्पून तुम्ही टाकू शकता. याला आता आपण छान परतून घेऊया आणि यामध्ये टाकूया नॉरचं सीझनिंग पावडर आहे हे, ते टाकलेलं आहे. त्याच्या हे टाकल्याने काय होतं, एकदम असा याचा अरोमा, ॲरोमॅटिक पावडर आहे हे.
हे टाकलं की यामध्ये ना एकदम असं चायनीजचा खूप छान फ्लेवर येतो. अजिनोमोटो टाकायची आपल्याला आवश्यकता पडत नाही. आणि हे छान आता नूडल्स टाकून याला छान फ्राय करायचं. ॲक्च्युली ना हे जे आहे आपण जे गोळे बनवून ठेवलेले होते म manchurian चे, हे आधीच टाकायचे होते, नूडल्सच्या अगोदर त्या मसाल्यामध्ये परतायचे होते, पण ते मी विसरून गेली टाकायला. पण ज्या वेळेला जर तुम्ही कराल तर ते छान सॉसमध्येच याला छान असं फ्राय करून घ्या या गोळ्यांना आणि नंतर नूडल्स टाका, त्याच्यामुळे याची चव आणखी जास्त चांगली येणार. मी नेहमी तशीच करते, पण यावेळेला अगदी विसरून गेली. आता तुम्ही याला ना आपण आता छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं. सोया सॉस पण टाकायचं यामध्ये आणि व्यवस्थित वरती खालती छान असं पर परतून घेतल्यानंतर ना हे दहा ते पंधरा मिनटं एकदम रेडी होऊन जातात. बघा मी आता प्लेटमध्ये काढते आहे. खूप झटपट होऊन जातं जर आपण पूर्वतयारी करून ठेवली, आधीच आपण भाज्या चिरून ठेवल्या आणि नूडल्स उकळून ठेवले तर झटपट रेडी होऊन जातात. आज ही माझ्या मुलाची फरमाईश होती की त्याला हे चाऊमिन खायचंच होतं, त्याच्याकरता मी आज हे रेडी केलं आणि हे तुमच्यासोबत मी कसं बनवते हे मी शेअर केलं. तुम्ही हे असं भरपूर भाज्या टाकून कधी-कधी मुलांना देऊ शकता, कारण आजकालच्या मुलांना हे असले सगळे प्रकार फार आवडतात. बघा किती टेस्टी आणि यम्मी झालेले आहे.
माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत गुड बाय.